राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्ह लातूरचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. स्मार्ट सिटीसाठी लातूर महानगरपालिका पाठविणार प्रस्ताव. कायद्याचा आधार घेऊन महिलांनी सक्षम बनावे, निलंगा पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे. लातूरमध्ये तेजस्विनी 2015 या 2 दिवसीय अधिवेशनात नांदेडच्या स्पर्धकांची बाजी. अहमदपूर तालुक्यातील धसवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनातून विषबाधा. लातूर मध्यवर्ती बसस्थानकाच्या बाजूस 2.25 लाखासह 18 जुगारी अटकेत. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 महिन्यांपूर्वी जाहीर केलेल्या स्मार्ट सिटी आणि अमृत योजनेत लातूरही सहभागी होणार आहे. याबाबतचा ठराव झालेल्या सर्वसाधारण सभेत ठराव घेण्यात आला. यात सहभागी होण्यासाठी स्पर्धेला तोंड द्यावे लागणार आहे. महाराष्ट्रातून केवळ 10 शहरे निवडली जाणार आहे. यासाठी काही कागदपत्रे पाठवायची आहेत. प्रस्तावात पाठवण्यात आलेल्या कागदपत्रानुसार पात्रता ठरणार आहे. शहरात नसलेल्या सुविधा पुरवणे हा या योजनेचा पाया आहे, अशी माहिती आयुक्त सुधाकर तेलंग यांनी सर्वसाधारण सभेनंतर लातूरमध्ये एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. या योजनेसाठी निवड झाल्यानंतर त्या त्या शहराला 250 कोटींच्या निधीची व्यवस्था करावी लागणार आहे. यातले 50 कोटी त्या शहरातील मनपाने द्यायचे आहेत. नागरी सुविधा पुरविण्यात मनपाला अपयश झाले आहे. या स्मार्ट सिटी योजनेतून काय साधणार आहे, असा प्रश्न शिवसेनेचे नगरसेवक सुनील बसपुरे यांनी उपस्थित केला. आर्थिक बाजू कमकुवत असल्याने स्मार्ट सिटीच्या शर्यतीत मनपा धावू शकणार नाही, असं राष्ट्रवादीचे नगरसेवक राजा मनियार म्हणाले. पाण्यासारख्या ज्वलंत प्रश्नावर इलाज करण्याऐवजी स्मार्ट सिटीचा प्रस्ताव कोणासाठी, अशी शंका सुनीता चाळक यांनी उपस्थित केली. स्मार्ट सिटीच्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपण लंगडे असलो तरी विकासाच्या मुद्द्यावर आम्ही विरोधक म्हणूनही सोबत आहोत, अशी ग्वाही नगरसेवक शैलेश स्वामी यांनी दिली. या बैठकीला महापौर अख्तर शेख, उपमहापौर कैलास कांबळे, सह आयुक्त वसुधा फड, ओमप्रकाश मुतंगे, नरेंद्र अग्रवाल, विक्रांत गोजमंगुडे, लक्ष्मण कांबळे, सपना किसवे, रुपाली साळुंके, केशरबाई महापुरे, चंद्रकांत चिकटे, दीपक सुळ, सवी सुडे, गोरोबा गाडेकर, विष्णू साठे, सुनीता चाळक, रेखा नावंदर, गिरीश पाटील, दीप्ती खंडागळे उपस्थित होते. स्मार्ट सिटी योजनेत सहभागी होण्यासाठी सर्व पक्षीयांना पाठिंबा दिला. पुरुषांनीच फक्त बाहेरची कामे करावीत अशी धारणा समाजात रुजलेली आहे. संस्कृती पुरुषप्रधान असली तरी संस्कृती घडविण्याचे काम स्त्रियांच्या हातात आहे. महिलांवर होणारा अन्याय, अत्याचाराला त्यांनी पुढे येऊन वाचा फोडली पाहिजे. पण आज अशा महिलांची बदनामी होईल म्हणून पुढे येत नाहीत. यासाठी महिलांनी कायद्याचा आधार घेऊन अन्यायाचा प्रतिकार केला पाहिजे व हिंमत दाखवली पाहिजे, असे मत निलंगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी व्यक्त केले. निलंगा येथील महाराष्ट्र महाविद्यालयात स्थापन करण्यात आलेल्या महिला सबलीकरण कक्षाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर VL Erande होते. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक सांगळे, उपप्राचार्य डॉक्टर MN Kolpuke, प्राचार्य P Chandrashekhar, NV Pinamkar, Meenakshi Bendge, doctor Sangeeta More, doctor BS Gaikwad, प्राचार्य VP Sandur व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी महिला संघटनेच्या वतीने लातूर येथील दयानंद सभागृहात दिनांक 18 व 19 जुलै रोजी पार पडलेल्या तेजस्विनी 2015 या दोन दिवसीय अधिवेशनात घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेत नांदेडच्या स्पर्धकांनी अनेक बक्षिसे पटकावली. तेजस्विनी 2015 या अधिवेशनात 3 विजेत्या मुलींच्या मातांचा सत्कार, 3 पिढ्यांचा सत्कार यासह विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. फेमिना ब्युटी कॉन्टेस्टच्या धर्तीवर घेण्यात आलेल्या ब्रायडल शो स्पर्धेत नांदेडच्या मोनिका परतानी हिने शानदार प्रदर्शन करत 7,000 रुपयांचे द्वितीय पारितोषिक पटकावले. राज्यभरातून 27 युवतींनी सहभाग घेतला होता. जल बचाव पोस्टर इलोगन स्पर्धेत नांदेडला तृतीय क्रमांकाचे बक्षीस मिळाले, तर अहवाल वाचन स्पर्धेत रत्नप्रभा जाजू यांचा प्रथम क्रमांक आला आहे. शिर्डी येथे दक्षिणाचल अधिवेशनात नांदेडने मोलाची कामगिरी केल्याबद्दल ॲडव्होकेट दीपा बियाणी यांना याच कार्यक्रमात मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. अधिवेशनासाठी नांदेडहून अध्यक्षा ॲडव्होकेट दीपा बियाणी, सचिव चंदा काबरा, कोषाध्यक्ष गीता जमवर, किरण मालू, उज्ज्वला बलदवा, रत्नप्रभा जाजू, शारदा संगी, सारिका मुंदडा यांनी सहभाग घेतला होता. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव फ्लॉवर अँड फ्लॉवर्स. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale. Heart shape chocolate, lip shape chocolate, happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate. ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट. ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. अहमदपूर तालुक्यातील धसवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील 190 विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनातून विषबाधा झाली. यास खिचडीत वापरण्यात आलेले वाटाणे कारणीभूत होते. या वाटाण्यांना बुरशी लागलेली होती, असा प्राथमिक अंदाज जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान अहमदपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती चांगली असून या सर्वांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. धसवाडीतील या खिचडीचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठविण्यात आले आहेत. या विद्यार्थ्यातील 35 जणांची प्रकृती गंभीर होती. 78 जणांना नियंत्रणाखाली ठेवण्यात आले होते. या खिचडीमधील नेमके घटक काय होते, नेमकी विषबाधा कशाने झाली याची तपासणी केली जाणार आहे. प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी या शाळेच्या किचन शेडची पाहणी केली आहे. दरम्यान मध्यान्ह भोजनासाठी अशा शाळेत आलेले धान्य नीटपणे ठेवले जावे अशा सूचना पोले यांनी दिल्या आहेत. लातूर येथील मध्यवर्ती बसस्थानकाच्या बाजूला असलेल्या पार्थ लॉजवर सुरू असलेल्या अंदरबाहेर जुगारावर रविवारी सायंकाळी पोलिसांनी छापा मारून रोख 2,22,000 रुपये जप्त करीत 18 जणांना अटक केली आहे. पार्थ लॉजमध्ये अंदरबाहेर नावाचा जुगार खेळवत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी 19 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजता पार्थ लॉजवर छापा मारला. या छाप्यात 18 जण अंदरबाहेर नावाचा जुगार खेळत असताना आढळून आले. पोलिसांनी रोख 2,22,000 15 मोबाईल जप्त करीत 18 जणांना अटक केली आहे. या प्रकरणी गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. लातूरमध्ये उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका आज 27 केंद्रावर होणार मतदान. लातूरातील रमा बिग चित्रपटगृहात वकिलाच्या खिशातून 8,200 रुपये लांबविले. लातूरमध्ये साखरापाटीजवळ असलेल्या पेट्रोल पंपावर दरोडा टाकणारे पकडले. लातूरमध्ये मोरेनगर भागात विष पिऊन एकाची आत्महत्या. शिष्यवृत्ती परीक्षेत शिवप्रकाश चव्हाणचे यश. आजचा सुविचार: जर तुम्हाला सूर्यासारखे चमकावेसे वाटत असेल तर तुम्हाला त्याच्यासारखे जळावे लागेल. वैभव भुरे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
स्मार्ट सिटीसाठी लातूर महानगरपालिका पाठविणार प्रस्ताव. कायद्याचा आधार घेऊन महिलांनी सक्षम बनावे, निलंगा पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे. लातूरमध्ये तेजस्विनी 2015 या दोन दिवसीय अधिवेशनात नांदेडच्या स्पर्धकांची बाजी. अहमदपूर तालुक्यातील धसवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनातून विषबाधा. लातूर मध्यवर्ती बसस्थानकाच्या बाजूस 2.25 लाखासह 18 जुगारी अटकेत. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. लातूर शहरातील ठळक घडामोडी आणि सविस्तर बातमीपत्रासाठी ऐकत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.